मंडळी नमस्कार. बारकू शेटचं काहीतरी चाललेलं दिसतोय. बारकू शेट काय?
नमस्कार नमस्कार. आपण कबुतरी जी होती ती जुन्या जागेवर होती, आता नवीन घर आहे, तर नवीन घरामध्ये इथे आणली होती.
हां हां सोड सोड.
जुन्या जागेवर नाही जावा म्हणून त्यांना रबर बँड बांधले होते पंखाना. आज दहा दिवस झाले त्यांना आता रबर बँड सोडतोय.
हे बघ, हे सगळे कबूतर आहेत. हे सगळे कबूतरं इथे रबर बँड बांधलेले आहे बघा, रबर बँड बांधलेले आहेत. हे दिसायला अमानुष वाटेल, पण ते असं आहे की ह्यांना जिवंत ठेवायचं असेल त्यांचं आपण घर त्यांना आपण एका चाळीमधनं फ्लॅट सिस्टीममध्ये इकडे आणलेलं आहे. मस्त चांगली मोठी घरं बनवलेली आहेत. तर इथे आणण्यासाठी त्यांना ह्या सगळ्या भागामध्ये हा सगळ्या इकडे जाळी वगैरे लावलेली आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं तर ही सगळी जाळी वगैरे लावून आपण इकडे त्यांना आता हे बघा, हे सगळे रबर बँड काढले आहेत बघ असं. हे आता काही दिवसात सगळं व्यवस्थित होईल. पण त्यांची आता उडायची ॲबिलिटी जी आहे बघू काढ, उडायची जी ॲबिलिटी आहे हे आता सगळे नॉर्मल होऊन जाईल. त्यांना सगळं खालती अन्न पाणी देत होतो, आता ते उडू शकतात प्रॉपर. कारण हे आपण असं कशासाठी केलं आहे, कारण की त्यांना त्यांचं नाही तर सगळेजण उडून त्यांच्या घरी परत गेले असते आणि ते आता घर तोडून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे तिकडे खालती बसून कुत्र्याने त्यांना खाऊन टाकलं असतं. त्यांना इकडे प्रोटेक्टेड जागा तयार केलेली आहे. अरे बापरे, डॉली आलीच आतमध्ये. प्रोटेक्टेड जागा तयार केलेली आहे आणि त्यांना इकडे आठवडाभर ठेवलं ना बारकुशेट, दहा दिवस आपण त्यांना ठेवलं इकडे बांधून, असं की ते उडू नाही शकणार ह्या याच्या बाहेर.
दहा दिवस.
आता त्यांना आपण सोडतो, आता हे सहज कुठेही उडू शकतील. आता त्यांच्यासाठी त्यांच्या मनामध्ये हे त्यांचं घर असेल. धन्यवाद. म्हणजे तुम्ही कधी पक्ष्यांच्या इकडे याल ना बघायला, तिकडे पण काम चाललं आहे आतमध्ये. त्यामुळे इथे तुम्ही बाहेर कबुतरं पण बघू शकता. आपली वेगवेगळ्या जातीची बरीच कबुतरं आहेत. आपल्याकडे एकूण कबुतरं किती आहेत आता?
एकूण कबूतर साधारण एकशे साठ दीडशे आहेत.
छान. आणली किती होती आपण?
आणली होती साधारणपणे एक एक साधारणपणे एक वीस जोड्या होत्या, म्हणजे पस्तीस चाळीस होती.
चो चोवीस पंचवीस आणली होती फक्त. वीस जोड्या म्हणजे पस्तीस चाळीस. हां हां बरोबर बरोबर, पस्तीस चाळीस होती ते आता दीडशे झालेत.
वीस जोड्या म्हणजे पस्तीस चाळीस जोड्या.
चांगली वाढ झाली आपल्याकडे. आणि त्यांनी इकडे काही जणांनी अंडी पण घातली आहेत आतमध्ये. धन्यवाद.